निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
रौफभाई शेख यांची भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. संगमनेर तालुक्यातील साकुरी येथील रौफभाई शेख यांची भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या उत्तर अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड अहिल्यानगर भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी ही निवड जाहीर केली आहे. रौफभाई शेख हे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे खंदे समर्थक, तर खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचे निकटवर्तीय व आमदार अमोल खताळ यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. संगमनेर तालुक्यात परिवर्तन करण्यात त्यांचा खारीचा वाटा आहे. यापूर्वी शेख हे भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत. राजकीय क्षेत्रात आल्यापासून ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे समर्थक आहेत. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये भाजपात ते सध्या काम करत आहेत. डिसेंबर 2023मध्ये रौफभाई शेख यांना भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या राज्य कार्यकारिणीवर सदस्यपदी संधी देण्यात आली होती. या पदावर काम करत असताना रौफभाई शेख यांनी पक्ष वाढीसाठी कामं केली. त्यामुळे त्यांची पक्षानं दखल घेत आज जिल्हाध्यक्ष म्हणून आज त्यांना संधी देण्यात आली आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या प्रचारार्थ सर्व जिल्हा त्यांनी पायाला भिंगरी बांधून पिंजून काढला होता. त्यांच्या या कामगिरीची दखल घेत पक्षानं त्यांना जिल्हाध्यक्षपदाची संधी दिली आहे. रौफभाई शेख यांची जिल्हाध्यक्षपदी निवड व्हावी यासाठी अकोले तालुका, संगमनेर तालुका ते राहता तालुका, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा तालुक्यापर्यंत सर्व तालुक्यातील अल्पसंख्याक कार्यकर्ते रौफभाई शेख हे जिल्हाध्यक्ष व्हावेत म्हणून आग्रही होते. रौफभाई शेख यांच्या निवडीचं या सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोषामध्ये स्वागत केलं आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता भाजपानं रौफभाई शेख यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. यावेळी आम्ही रौफभाई शेख यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणतात की माझे मार्गदर्शक पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील व माझे भक्कम आधारस्तंभ असलेले आमदार अमोलभाऊ खताळ व आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेम व आशीर्वादानं आज माझी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मी सर्वांचं मनापासून आभार मानतो, असं रौफभाई शेख यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.